नमस्कार, मी तनया. News Uncut च्या पुणे प्राईम या बातमीपत्रात आपलं स्वागत. सर्वप्रथम नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. दोन हजार सत्तावीस पर्यंत पुणे पुस्तकांची राजधानी होणार, चंद्रकांत पाटील यांची ग्वाही. बारामती नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादीचे आठ उमेदवार बिनविरोध. आंदेकर टोळीतील प्रमुख गुंडांची पोलिसांनी काढली धिंड. आणि अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून चुलत भावावर चाकूने वार. आता पाहुयात बातम्या विस्तारानं. साहित्यप्रेमींचा उत्सव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे पुस्तक महोत्सवाची औपचारिक तयारी आज पारंपरिक मांडव उभारणी आणि वारसा पूजनानं करण्यात आली आहे. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या पटांगणात उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते हा सोहळा उत्साहात पार पडलाय. पुणे पुस्तक महोत्सवाला आंतरराष्ट्रीय ओळख मिळावी यासाठी प्रयत्न सुरू असून दोन हजार सत्तावीस पर्यंत पुण्याला बुक कॅपिटल घोषित करण्याचा आमचा प्रयत्न आहे, असं चंद्रकांत पाटील म्हणाले.
केंद्राचा trust National Book Trust N B T ही केंद्र सरकारची योजना आहे. त्याला I A S प्रमुख असतो. योगायोगाने एक सैन्यातला कर्नल त्याला प्रमुख आहे. त्याने तीन वर्षापूर्वी ही कल्पना मांडली की पुण्यामध्ये आपण एक बुक फेस्ट, बुक फेस्टिवल, पुस्तक महोत्सव करू करूया म्हणून सुरुवात झाली. तर पहिल्याच वर्षी अकरा कोटीची पुस्तकं विकली गेली, गेल्या वर्षी चाळीस कोटीची विकली गेली. यावेळचं टार्गेट शंभर कोटीचं आहे. ते तेरा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर असं आहे, ज्याच्यामध्ये आठशे स्टॉल बुक झाले, जवळजवळ नव्वद ब्याण्णव वेटिंगला आहेत आणि खूप धूम होणार आहे. सत्तर पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे, मोठमोठे लेखक वेगवेगळ्या परिसंवादासाठी येणार वगैरे वगैरे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की एक प्रयत्न आपला चालला आहे की जगाचं एक पुस्तकांची राजधानी घोषित होते आणि ते दोन दोन तीन तीन वर्ष आधी घोषित होते. आपला प्रयत्न दोन हजार सत्तावीसला पुणे पुस्तकाची राजधानी घोषित व्हावं असा आहे.
ताम्हिणी घाट अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तरुणांचा आज भल्या पहाटे अंत्यविधी करण्यात आला. शेकडो नागरिक, नातेवाईक आणि मित्र तरुणांना शेवटचा निरोप देण्यासाठी जमले होते. वातावरणात भारावलेले अश्रू, वेदना आणि हळहळ होती. यातील मृतांच्या नातेवाईकांनी News Uncut समोर आपली व्यथा मांडली आहे. पाहूयात.
आज आपण पुण्याच्या कोंढवे धावडे परिसरात आहोत आणि या ठिकाणी पाहिलं तर एक दुःखद घटना घडली आहे. या ठिकाणी या कोंढवे धावडे परिसरात, उत्तमनगर परिसरात एकूण सहा तरुणांचा मृत्यू झाला आहे. नेमकी ही घटना आपण सविस्तर जाणून घेऊया. गेल्या तीन ते चार दिवसापूर्वी या तरुणांनी हे तरुण एक नवीन गाडी घेतली त्यांनी, थार गाडी. या थार गाडीमधून ते कोकण मार्गे फिरा कोकणात फिरायला चालले होते आणि पाहायला गेलं तर ताम्हिणी घाटातून ते फिरायला चालले होते आणि एकंदरीत पाहायला गेलं तर रात्रीची वेळ होती आणि या वेळेत त्यांचा अंदाज चुकला आणि ते सरळ या ताम्हिणी घाटात पाचशे फूट खोल दरीत जाऊन त्यांचा ॲक्सिडेंट झाला. पाहायला गेलं तर आपल्या मित्रांचा संपर्क होत नाही, आपल्या घरच्यांचा संपर्क होत नाही. यानंतर त्याच्या मित्रांनी आणि त्यांचे जे घरचे आहेत यांनी या तरुणांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. तेथील त्यांचं शेवटचं लोकेशन ताम्हिणी घाट होतं आणि यानंतर पाहायला गेलं तर ताम्हिणी घाटात ड्रोन कॅमेराद्वारे व तिथं स्थानिक नागरिकांच्या मदतीने शोधकार्य घेण्यात आले. आणि पाहिलं गेलं तर बुधवारी पाहायला गेलं तर ही जी ॲक्सिडेंट झालेली थार गाडी आहे ती त्यांना सापडली आणि यानंतर या या थार गाडीत सहा तरुणांचा मृतदेह सापडला. अतिशय धक्कादायक बाब पुढे समोर आली. यानंतर या तरुणांना तिथून तिथून बाहेर काढण्यात आलं, एक ऑपरेशन या ठिकाणी राबवण्यात आलं आणि स्थानिकांची मदत यावेळेस घेण्यात आली. आता पाहायला गेलं तर आपण याच कोंढवे धावडे या परिसरात आहोत आणि आपल्यासोबत या एक कोळी आजी आहेत ज्या त्या मुलांच्या त्या मुलाच्या ज्या मृत मुलाच्या आजी आहेत. आपण नेमकं सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेऊया.
तिकून आली खुरपून कामावून इथून पिशवी घेऊन चालला होता. मी म्हणलं पापू कुठं चालला रे बाळा? म्हणला मी जिमला चाललो आजी. नाही रे बाबा एवढा उशीर जिमला कसं जातो तू? म्हणला नाही मी जिमला चाललो. मला वाटलं ते कामाला सकाळी जात आहे म्हणून गेला असेल जिमला, म्हणून मी बी गप्प बसली. म्हणून हे असं झालंय. मागून माझी सून सांगते कोकणात गेले दोन दिवस मला दिसा नाही एक दिवशी पोरग नाही हो, अठरा वर्षाची लेकरू जात होता शाळेत जाता, लॉकडाऊन झाल्यावर सोडून दिलं ते, डोकं हे झालं म्हणून डोक्यात बसत नाही माझे म्हणून त्याने बिगारी काम आणि हे असं इंडियात जात होता.
शाळेत जात होता का काय? घरची परिस्थिती काय आहे?
हे आज घरची परिस्थिती काय, आम्ही नोकरी नाही चाकरी नाही काय, शेतात काम करून खाणार आहे.
कुटुंबासाठी किती मोठा धक्का आहे आता.
आता काय करावं सांगा, आता धक्का मस्त आहे. त्याने कमवून देणार करणार म्हणून बाप बी उडी मारत होता, आम्ही बी मारत होता. आता गेला काय करायचे सांगा.
एकुलता एक.
नाही दुसरं आहे मग ते शाळेला शाळा जात आहे. हा एक आहे एक पोरगी आहे.
सरकारला काय मागणी आता तुमची?
आता त्यांची काय म्हणत येत आहे ते देते ते मग बघून मग काय मागणी आम्ही मागायची सांगा. त्यांची मनात काय असेल सरकारला ते देईन, आम्ही तोंडाने काय नाही मागत.
असणारी सर्व त्या ठिकाणची यंत्रणा असेल, मग त्यांना या ठिकाणी आणण्यासाठी ॲम्ब्युलन्स असेल, सर्व सोयी या ठिकाणी करून रात्री या ठिकाणी सर्व हे मृतदेह, ज्याला आपण म्हणतो की डेड बॉडी, सर्व या ठिकाणी आणण्यात आली. रात्री बरोबर पहाटे चार वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार त्या ठिकाणी करण्यात आला. परंतु ही पाहता अत्यंत दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. सर्वांनाच दुःख या ठिकाणी होत आहे आणि हे दुःख खरं तर मी प्रत्येक कुटुंबाकडे गेल्याच्या नंतर त्यांच्या भावना अनावर पाहिलेल्या आहे. मी नक्कीच शासनाला सुद्धा या ठिकाणी पत्रव्यवहार करेन त्याबद्दल काय जे, कारण ही जी मुलं गेलेली आहे ती तरुण मुलं आहे, कमवती मुलं आहेत. सरकारच्या वतीने काय यांना देता येईल का मान काय काही मुख्यमंत्री सहायता निधीमधून, त्याचा प्रयत्न मी या ठिकाणी.
आंबेगाव तालुक्यातील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव आणि Nutritious Agri Future India Private Limited यांच्यात आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या पोषण आणि आरोग्यासाठी महत्त्वाचा सामंजस्य करार झालाय. या कराराअंतर्गत आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या रोजच्या आहारात बायोफोर्टिफाईड झिंक समृद्ध गहू आणि लोहयुक्त बाजरीचा समावेश करण्यात आलाय. सुरुवातीला नऊ हजार विद्यार्थ्यांना दररोज तीस ग्रॅम धान्य आठवड्यातून दोनदा पुरवलं जाईल. तसेच एक हजार विद्यार्थ्यांना झिंकयुक्त गहू व लोहयुक्त बाजरीपासून बनवलेले लाडू, कुकीज सहा महिन्यांसाठी दिले जाणार आहेत. बंडू आंदेकर टोळीतील प्रमुख गुंडांची पोलिसांनी त्यांच्या घराच्या परिसरात धिंड काढली आहे. कृष्णा आंदेकर, अभिषेक आंदेकर आणि शिवराज आंदेकर यांच्या घराची झडती घेण्याचं काम तपासासाठी महत्त्वाचं होतं. ते करण्यासाठी या तिघांना पोलिसांनी त्यांची दहशत असलेल्या नानापेठ, गणेशपेठ परिसरात फिरवलंय. पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त यावेळी करण्यात आला होता. त्यानंतर या तिघांची न्यायालयीन कोठडीत कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. पुणे शहरातील हरवलेले किंवा गहाळ मोबाईल त्यांच्या मूळ मालकांपर्यंत सुपूर्द करण्यासाठी पुणे पोलिसांकडून परिमंडळ स्तरावर विशेष उपक्रम राबवण्यात आला. माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्या आदेशानुसार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हडपसर येथील नेताजी मंगल कार्यालयामध्ये परिमंडळ पाच तर्फे मोबाईल वितरण कार्यक्रम पार पडलाय. पुणे पोलिसांच्या लॉस्ट अँड फाउंड पोर्टलवर प्राप्त तक्रारींच्या आधारे मिळून एकूण एकशे एकाहत्तर हरवलेले मोबाईल हस्तगत करण्यात आले होते. हे सर्व मोबाईल पोलीस उपआयुक्त डॉक्टर शिंदे यांच्या हस्ते नागरिकांना परत करण्यात आले. मोबाईल परत मिळाल्यानंतर नागरिकांनी आनंद व्यक्त करत पोलिसांचे आभार मानले.
माझं नाव रुपाली योगेश कुदळे. माझा मोबाईल पालखीच्या वेळेस आम्ही देवदर्शनाला गेलो त्यावेळेस गहाळ झालेला आहे. आम्ही ऑनलाईन प्लस हडपसर पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्याच्यानंतर पाच सहा महिन्याने आम्हाला हडपसर पोलीस स्टेशनमधून कॉल आला होता. त्यावेळेस आम्हाला खूप आनंद झाला की आमचा मोबाईल सापडला आहे आणि तो मिळवून देण्याबद्दल हडपसर पोलीस स्टेशनचे खूप खूप धन्यवाद.
या बातमीसह वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीत एकूण एकेचाळीस जागांपैकी आठ उमेदवार बिनविरोध करण्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला यश आलंय. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी सात उमेदवार बिनविरोध करण्यात आले, तर छाननी प्रक्रियेत यापूर्वी एक उमेदवार बिनविरोध झाला होता. किशोर मासाळ, अभिजित जाधव, अनुप्रिता डांगे, धनश्री बांदल, श्वेता नाळे, शर्मिला ढवाण, अश्विनी सातव, आफरीन बागवान हे उमेदवार बिनविरोध झाले आहेत. पुण्याच्या इंदापूर नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाविरुद्ध कृष्णा भीमा विकास आघाडी अशी प्रमुख लढत होती. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून Bharat Shah हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, तर कृष्णा भीमा विकास आघाडीकडून Pradeep Gartkar हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. पक्षाला रामराम ठोकून गारटकर यांनी शरद पवार गटाचे नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, भाजपचे नेते प्रवीण माने यांना सोबत घेत ही स्थानिक आघाडी केलेली आहे. ताम्हिणी घाटात झालेल्या थार गाडीच्या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. मात्र ज्या ठिकाणाहून ही कार कोसळली त्या परिसरात बॅरिगेट्स हे मोडकळीस आलेले असल्याचं निदर्शनास आलंय. बॅरिगेट्स जर सुरक्षित आणि मजबूत असते तर आमच्या गावातील तरुण बचावले असते, असा आरोप कोंढवे धावडे गावच्या ग्रामस्थांनी केलाय.
या ठिकाणी आम्ही आल्यानंतर पाहणी केली. पुण्यातील बहुसंख्य लोक या ठिकाणी कोकणात फिरायला जाण्यासाठी या मार्गाचा अवलंब करतात. या ठिकाणी फार अरुंद रस्ता आहे आणि या रस्त्याच्या शेजार सुरू कडेला जे सुरक्षा बॅ बॅरिकेड्स आहेत या अतिशय कमकुवत आहेत. त्या ठिकाणी आर सी सी वॉलच्या भिंती पाहिजेत, कारण खाली पाहिलं तर कितीतरी हजार दीड हजार पर्यंत तीन तीन हजार पंधरा पंधरा हजार खोलीच्या दऱ्या आहेत आणि त्या ठिकाणी जर गाडी गेली तर त्या त्या ठिकाणी कोणीही बचावू शकत नाही. हे प्रशासनाला चांगलं माहीत असताना सुद्धा या कमकुवत बॅरिकेड्स या ठिकाणी लावलेल्या आहेत. आणि आता आमच्या गावातील हे सहा तरुण गेलेले आम्ही त्या ठिकाणी पाहिले तर त्या त्या ठिकाणचं बॅरिकेड ऑलरेडी अगोदरच काही दिवसांपूर्वी ॲक्सिडेंटमध्ये तुटलेलं होतं आणि ते जर आज असतं तर त्या ठिकाणी आमचे युवक त्या ठिकाणी गेले नसते. हा प्रशासनाचा भोंगळ कारभार आज या ठिकाणी आमच्या मुलांच्या जीवावर बेतलेला आहे आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. सरकारनं याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष करू नये आणि या ठिकाणच्या प्रवाशांना सुरक्षित प्रवास करण्यासाठी त्यांनी त्वरित या ठिकाणी उपाययोजना केल्या पाहिजे.
नात्यातील एका महिलेसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून चुलत भावावर चाकूने वार करून त्याचा खून करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. भावाचा मृतदेह कात्रज घाटातील एका डोंगरात टाकला. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलिसांनी एकाला अटक केली. या प्रकरणी अशोक पंडित याला अटक करण्यात आली आहे. अजय पंडित असं खून झालेल्याचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अजय पंडित आणि अशोक पंडित हे चुलत भाऊ होते आणि ते दोघेही मूळचे झारखंडचे होते. तरुणीच्या मोबाईलवर वारंवार फोन करून मैत्री करण्याचा प्रयत्न केलाय. तरुणीच्या मोबाईलवर अश्लील घाणेरडे व्हिडिओ, फोटो पाठवून लज्जा उत्पन्न करणाऱ्या रोमिओला शिवाजीनगर पोलिसांनी चांगलाच धडा शिकवलाय. तांत्रिक तपासातून त्याचं लोकेशन शोधून त्याला अटक करण्यात आली आहे. अक्षय हनुमान काफरे असे रोड रोमियाचं नाव आहे. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे प्राईममध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.